त्याच्यामध्येच आम्ही ऍड करतो. ऍक्च्युली दोन तीन गोष्टी या ठिकाणी महत्त्वपूर्ण आहे, जे आता आताचीच वेळ पा वाट पाहत होतो की आम्ही सांगू इच्छितो की आपण पुणे ग्रँड टूर ही किती मोठा सक्सेस आहे ते जेव्हा झाला तेव्हाच लोकांना कळाला होता आणि जेव्हा हे सक्सेसफुल झाला, संपूर्ण विश्वभरात त्याचा कौतुक झाला, तेव्हा पुणेकरांनी बरेचसे प्रश्न उत- अं, उत्पन्न केले होते आणि त्या प्रश्नाचे उत्तर आज मी देऊ इच्छितो. त्याच्यामध्ये एक पहिला प्रश्न होता की जर आपण पुणे ग्रँड टूरसाठी एवढे चांगले रस्ते आणि सिव्हिक इन्फ्रास्ट्रक्चर उभे करू शकतो तर रुटीनली का करू शकत नाही? तर मी या ठिकाणी क्लिअर करू इच्छितो की सायकलसाठी रस्ते नाही झाले, रस्त्यासाठी सायकल झाली होती.
तसंच आहे.
आम्हाला हा एक ट्रिगर पाहिजे होता की सर्व यंत्रणा जे पुण्यामध्ये खूप मोठे मोठे अधिकारी असतात, सर्व चीफ इंजिनियर पर्यंतचे लोक बसतात, हा सर्व लोकांना जर आपण एकत्रित आणला तर किमान कालावधीमध्ये आपण एवढा मोठा अचिव्हमेंट अचीव्ह करू शकतो जे बाकी कुठल्याही जिल्ह्यामध्ये पॉसिबल नाही आहे. त्याचं कारण काय आहे की या ठिकाणी आपल्याकडे चीफ इंजिनियर स्तरावरचे अधिकारी जिल्ह्यामध्येच उपलब्ध आहे आणि आपण दाखवलं की साडेचारशे किलोमीटरचे रस्ते जे आहे ते तीन महिन्यामध्ये तयार झाले, तिथे स्वच्छता झाली, अम्युनिटीज ज्या क्रिएट झाली आणि या स्तरावरचे क्रिएट झाली की जे इंटरनॅशनल खेळाडू आले ते सहा सहा सायकल्स घेऊन आले होते की त्यांना असं होतं की इकडे रस्ते चांगले नसेल, पण त्याची एक सुद्धा सायकल खराब नाही झाली, त्याच्यावरच ते परत गेले. सो हा एक ट्रिगर होता की पुणे ग्रँड टूरचा आपण एक लोक आपली जी यंत्रणा आहे, सर्व डिपार्टमेंट्स आहे, त्याच्यामध्ये एक कॉन्फिडन्स बिल्डिंग करू की जर आपण कोऑर्डिनेशनने काम केला तर आपण कमीत कमी कालावधीमध्ये चांगले रिझल्ट देऊ शकतो आणि हा जे कॉन्फिडन्स आहे ते सर्व यंत्रणामध्ये तयार झाला आहे. सायकल घेण्याचा आमचा हाच उद्देश होता की आमची यंत्रणेला दाखवायचं होता की आपण चांगले काम कमी कालावधीमध्ये करू शकतो, रिझल्ट देऊ शकतो. त्यासाठी एक टेम्पलेट तयार केला. आता हा टेम्पलेटचा वापर करून आम्ही आमचा पुढचा टार्गेट घेतला आहे की आता हा जे टेम्पलेट आहे त्याचा वापर करून आपल्याला डिसेंबर सव्वीस पर्यंत काही टार्गेट अचीव्ह करायचे आहे. त्याच्यामध्ये आम्ही रस्ते फिक्स करतोय की हे रस्ते जे आहे ट्वेंटी सिक्स पर्यंत आपले चांगले झाले पाहिजे आणि ते रस्ते जेव्हा तयार होतील तेव्हा मात्र रस्ते नाही, जसं आपण पुणे ग्रँड टूरमध्ये केला, तिथे स्वच्छता, तिथले जे फुटपाथ आहे ते सायकल ट्रॅक तयार करणे, सर्व समावेशक, कारण सिव्हिक इन्फ्रास्ट्रक्चर हा सर्वात महत्त्वपूर्ण गोष्टी आहे. आमचा इव्हेंच्युअल टार्गेट आहे की आपण आता पुणेला ग्लोबल सिटी म्हणून निर्माण करण्याचा प्रयत्न करतो, तर तिथे जे सिविक इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे तेही लोकांना आपल्याला त्याच दर्जाचं देणे आवश्यक आहे. आणि त्यासाठी टाइम बाउंड, म्हणजे असं नाही की तीन वर्षाचा प्लान आहे, दोन वर्षाचा प्लान आहे, तसा नाही. हा एक वर्षाचा प्लान आहे. पुढची रेस, हा रेस जे आहे ते आपण प्रत्येक वर्षी घेणार आहोत. आता आता साडेचारशे किलोमीटरची केली, नंतर आपण नऊशे किलोमीटरची करणार आणि आपला टार्गेट आहे की पंधराशे किलोमीटर गेला पाहिजे आणि पंधराशे किलोमीटरचा असा सर्किट निर्माण झाला पाहिजे जे आंतरराष्ट्रीय दर्जाचा असेल आणि तिथे आपण विश्वाचा चौथा जे ग्रँड टूर आहे, आतापर्यंत देशा संपूर्ण विश्वभरात तीन ग्रँड टूर आहे, तर विश्वाचा चौथा ग्रँड टूर आपण या ठिकाणी स्थापित करू शकतो. तर हा स्पोर्ट जे आहे ते स्पोर्ट्स एक ट्रिगर होता आणि त्या ट्रिगरचा वापर करून आपण एक कोऑर्डिनेशन आता सुरुवात केलेलं आहे. आणि लोकांचा जे मूळ प्रश्न आहे की सिविक इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे प्रशासन देऊ शकतो, बिलकुल देऊ शकतो, हेच आम्ही आमच्या प्रशासनाला करून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे आणि आता एक कंटिन्यू असणार आहे. तर हा खूप महत्त्वपूर्ण गोष्टी आहे ज्याच्यामध्ये सर्वात मोठ्या प्रमाणावर सर्व लोकांनी सहभाग दिला होता आणि याच्याद्वारे आम्ही पुणे महापालिकामध्ये आणि आम्ही जिल्हा पाहतोय तर जिल्ह्यामध्ये सर्व ठिकाणी या पद्धतीचे बदल आता कोऑर्डिनेशनद्वारे घडवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि त्याचे केपीआय जे आहे म्हणजे आम्ही काय रिझल्ट देणार आहोत ते माध्यमाच्या आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देणार की आमचे जे कोणते रस्ते आम्ही जे सांगतो आज ते आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देणार, जेणेकरून मीडिया सुद्धा त्याच्यावर मॉनिटर करू शकतो की तुम्ही त्या दिवशी मीटिंग घेतली साहेब काय झालं आहे, आणि जनता सुद्धा ते पाहू शकतात की जे आज त्यांनी मीटिंग घेतली त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. तर आज हा मीटिंग थोडी बोरिंग वाटत असेल तर मी सांगतो की पुणे ग्रँड टूर सारखाच आहे. जेव्हा हे रिझल्ट येतील ना तेव्हा आपल्याला समजेल की किती मोठा आउटकम याच्यामध्ये आपल्याला घडता दिसताना दिसत आहेत. आणि या पद्धतीचं आमचा सर्व प्लॅनिंग आहे की आता बऱ्याचशी गोष्टी आहेत जे चेंज करण्याची आवश्यकता आहे. पॉल्युशन मोठ्या प्रमाणावर वाढत चाललेलं आहे, तेही थांबवण्याची आवश्यकता आहे. जेव्हा आम्ही काही अनऑफिशियल पाव उचलले सायकलच्या निमित्ताने, जे आम्ही ऑफिशियली नाही केले पण अनऑफिशियली केले होते, त्याचा परिणाम झाला की पटकन एक वेळ खाली आला, म्हणजे आपण रिझल्ट देऊ शकतो. काही सस्टेनेबल मोठे प्लान तयार करणे तीन वर्षाचे पाच वर्षाचे त्याची वाट पाहायची आवश्यकता नाही आहे. आपण थोडे सिस्टमॅटिक चेंजेस केले, कन्स्ट्रक्शनवर थोडासा फोकस केला की ते जे आपले एस ओ पीज आहे त्याच्याप्रमाणे झाला पाहिजे. ते छोटे छोटे चेंजेस जर आपण केले, जे व्हेकल्स आहे जुने त्याच्याबद्दल एक पॉलिसी आणली की आपण स्क्रॅप करून आपला त्याची संख्या कमी करू, ट्रान्सपोर्ट पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये वाढ करू, सायकलिंग ट्रॅक या पद्धतीने तयार करू की मात्र खेळाडू नाही, जे आम जनता आहे ते एक पॉईंट पासून दुसरे पॉईंट पर्यंत सेफली गेले पाहिजे. तर या पद्धतीचे आम्ही काही प्लान तयार केलेले आहे आणि ते आम्ही या ठिकाणी राबवणार आहोत. दर महिन्याला याचा आढावा होतील आणि त्याच्या अनुषंगाने आम्ही चेंजेस करण्याचा प्रयत्न करू. सेकंड स्टेज आहे, सेकंड जे टप्पा आहे सायकल रेसचा ते पुढच्या वर्षी जानेवारीमध्ये असणारच आहे. आता काही लोकांनी हे सांगितलं की तुम्ही एवढा मोठा चांगला केला, पण पहिल्या दिवशी लोकांचा प्रश्न होता की तुम्ही वीकडे मध्ये काय केला, तर त्याचा मी उत्तर देऊ इच्छितो आज तुमच्या माध्यमातून की तो निर्णय आपला नव्हता.
हा इंटरनॅशनल सायकल रेस आहे. जसं क्रिकेट मॅच कधी व्हायचे ते आपण ठरवू शकत नाही, तेव्हा पहिल्या वर्षी आपण ठरवू शकत नाही. पण आता एवढा मोठा आपण केला आहे, विश्वभरात कौतुक झाला आहे, तर पुढच्या वर्षी आम्ही युसीआयला सांगू शकतो की आम्ही यशस्वीप्रमाणे दे-, दा-, करून दाखवलेलं आहे. तर आता डेट ठरवण्याची जे आहे ते सॅटर्डे संडे घ्यायची, तेवढी संधी आम्हाला उपलब्ध करून द्या, जेणेकरून कमी, अ, अ, त्रास होऊ नये आणि ट्रॅफिकचा प्रॉब्लेम येऊ नये आणि चांगल्या पद्धतीने याच्यामध्ये आम्ही सम-, सर्व समावेश करू शकतो. आणि शेवटी मी तुमच्याद्वारे पुणेकराचा खूप मनापासून धन्यवाद देऊ इच्छितो की आम्हाला अपेक्षा होती की या रेस बघायला पंचवीस तीस हजार लोक मॅक्सिमम येतील, तर आम्ही सक्सेसफुल झालो. तर पंचवीस लाख लोक आले, म्हणजे आम्ही नंबर काढलेला आहे. तर पहिल्या दिवशी एक लाख लोक आले होते, दुसऱ्या दिवशी पाच लाख लोक आले, साडेसात लाख वाले, आणि शेवटचा जे टप्पा होता रेसचा, अ, चौथ्या दिवशी पंधरा लाख लोक रोडवर होते. तर पंचवीस लोक म्हणजे तेच लोक आहेत ज्यांनी हा रेस सक्सेसफुल केलेली आहे. आणि जे आंतरराष्ट्रीय सायकलिंग युनियनचे जे डीजे आले ते हे सांगून गेले की इथे लोकांनी पीपल्स रेस म्हणजे लोकांची रेस म्हणून ओळख केली आहे आणि ते पुढे आपल्याला वर्ल्ड चॅम्पियनशिप देण्याची बद्दलची त्याची तयारी आहे. तर काही स्पोर्ट्स एक ट्रिगर आहे ज्याचा वापर करून आम्ही इन्फ्रास्ट्रक्चर उभे करणार. आता आम्ही टार्गेट घेतला की नऊशे किलोमीटर करायचे, नऊशे किलोमीटर आम्ही समजला की सव्वीस जानेवारीला रेस होणार, तर त्याच्या आधी मला करावंच लागणार आहे. तर हे एक आम्ही स्वतःला चॅलेंज करतोय की एकही दिवसाचा उशीर न करता आपण हे मोठे बदल घडू. आणि मला वाटतंय की निगेटिव्हिटी बऱ्याचशी क-, गोष्टीमध्ये येत असते, पण आपण सर्व एकत्रित आले, लोकांनी सुरुवात केली तर एक पॉझिटिव्ह वातावरण तयार होऊ शकतो. म्हणजे पुण्यामध्ये कार्निवल झाला होता शेवटचे, आपण जंगली महाराज रोडमध्ये बघितला की किती लोक होते आणि सर्व लोकांनी खूप एन्जॉय केला. काही असे स्टोरीज आले, काही दुकानदार मला असं म्हणाले की साहेब आम्ही एवढ्या वर्षापासून सतत काम करत आलेलो आहे, पण ते हा रेसमुळे मला चार तास मिळाले जेव्हा आम्ही शांतताने बसलो आणि रेस पाहिली. तर हे खूप महत्वाची गोष्टी आहे. तर त्या पद्धतीचे मोठे बदल आम्ही या ठिकाणी घडवण्याचा प्रयत्न करतोय. याच्यामध्ये एक महत्वपूर्ण आहे की प्रशासन एकमेव बदल घडू शकत नाही, हा सुद्धा खूप महत्वाचा आहे. एवढे मोठे जर बदल घडवायचे असेल तर लोकांचा सपोर्ट, प्रशासनाच्या सोबत मीडियाचा सपोर्ट, पॉलिटिशियनचा सपोर्ट, जनतेचा सपोर्ट खूप महत्वाचा आहे. येणाऱ्या काळामध्ये इंदोरची पेक्षा पुढे जाऊन पुणे स्वच्छ करायची आहे. तर तसंही सरांनी काही पाव उचललेले आहे, पण इंदोर प्रशासनाने स्वच्छ नाही केला, तिथे लोकांनी स्वच्छ केला होता. तर त्या पद्धतीचा सपोर्ट आपल्याला पुणेकरांचा सर्वांचा लागणार आहे. त्यासाठी जे एन जी ओज आहे, सिव्हिल सोसायटीज आहे, प्रेशर ग्रुप्स आहे, त्यासोबत आम्ही येणाऱ्या काळामध्ये सर्वांसोबत संवाद साधून त्याचीही मदत घेणार आहोत. तर आम्ही सर्वां, सर्व पुणेकरांना हाच विनंती राहतील की आपण प्रशासनासोबत येऊन, अ, हे मोठे जे आपण चेंजेस करण्याचा एक प्रयत्न करतोय त्याच्यामध्ये आपला सहभाग द्यावा.